तसं पाहायला गेले तर विद्या ही फार वेळा मनुष्याला भगवंतांपासून दूर नेते. वारकरी पंथातले अडाणी लोक विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता खरोखर भगवंतांना ओळखून जातात. तसेच शहाणे लोक ओळखीत नसतात. पण लक्षात घ्या, भगवंतांच्या भक्तीत जी शक्ती आहे ती शक्ती अजून कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही गोष्टीत निर्माण झालेली नाही. म्हणून नेहमी तुम्ही मामांच्या नक्कीच नामात राहा, भगवंत नेहमी तुमच्या सोबत राहतील. माझ्या प्रेमळ भक्ता, असेच माझे संदेश जर तुला प्राप्त करायचे असतील तर तू नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि आत्ताच्या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप कर, हे गुरु माऊली आम्ही तुमचे बाळ आहो. अफू खाणाऱ्याला केफ आल्याशिवाय चैन पडत नसतो. थोडी अफू पचनी पडली की केफ येत नाही, म्हणून तो आणखी अफू प्रत्यक्ष केफ येईपर्यंत खात असतो. असे होता होता अधिकाधिक अफू पचनी प्रत्यक्ष पडत जाते आणि शेवटी इतकी अफू खाण्याची वेळ येते की त्यातच त्याचा अंत होऊन जातो. ज्ञान संपादनाचे असेच आहे. म्हणून थोडेसे वाचून तुम्ही समजून घ्यावे आणि ते कृतीत लवकरात लवकर आणावे, नाहीतर जन्मभर ज्ञान संपादण्यात वेळ तुमचा जाऊन नक्की जाईल आणि कृती न झाल्या कारणाने पदरात काहीच तुमच्या येणार नाही. नुसत्या वाचनाने किंवा विषय समजावून घेण्याने प्रत्यक्ष प्रगती होत नसते, ते कृतीत आणण्याने तुमची प्रगती होऊन जाईल. म्हणून तुम्ही नेहमी जी गोष्ट करत आहात त्या गोष्टी कृतीमध्ये प्रत्यक्ष आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि बाळूमामांचे नेहमी अगदी निस्वार्थ मनाने तुम्ही नाम घ्या. ज्याच्या प्रत्यक्ष ज्याच्याशी आपण संगत करावी त्याचे गुणधर्म आपल्याला येऊन चिटकतात हे तुम्हाला माहिती असले पाहिजे. वकिलाशी लग्न केलेली वकिलीन बाई झाली, डॉक्टराशी लग्न केलेली डॉक्टरीण झाली. आपण तिकीट काढून गाडीत बसतो, आपल्या शेजारी कोणी येऊन बसले तर ते आपल्या हाती नसते. तो विडी ओढणारा असला आणि आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाईलाजने तिथेच आपल्याला बसावे लागते. व्यसनी किंवा विषी माणसांची संगत ही अशी तापदायक व घातकच असते. उलट नक्कीच सत्पुरुषाची संगत हीच उत्तम आणि लाभदायक ठरते. संतांची देहाने संगती लाभणे सुलभ नाही. तो राहत असेल तिथून आपण लांब राहत असू आणि जवळ राहत असलो तरी प्रपंच कामधंद्यामुळे 24 तासांत त्यांच्या सानिध्यात कितीसे राहता येणार. मग प्रत्यक्ष देह संगतीचा लाभ कितीसा मिळेल. तेव्हा नामाची संगत हीच सर्वांना सदा सर्व काळ प्रत्यक्ष लाभण्यासाठी व लाभण्यासारखी उत्तम सत्संग असते. या गोष्टी नक्कीच आपल्या लक्षात ठेवायचे. प्रपंचात किती जरी आपल्याला प्रत्यक्ष भगवंतांनी दिले तरी कम पडत असते. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला नेहमी आनंदी राहायचं आहे. आज कम उद्या जास्त, हे तर चालत राहणारच. म्हणून तुम्हाला हसणं सोडायचं नाही. नेहमी भगवंतांच्या नामात राहा. निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांचे नाम घ्या, खरोखर भाग्यवंत ठराल. मित्रांनो, ज्या ज्या वेळी तुम्हाला असं वाटून जाईल की आपलं जीवन संपलं आहे, आता आपल्याला भगवंत देखील साथ देत नाही, तर खरोखर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जेव्हा वर्गामध्ये परीक्षा चालू असते तेव्हा शिक्षक नेहमी गप्प असतात. याच पद्धतीने आपली परीक्षा भगवंत घेत आहेत असं तुम्हाला समजायचं आहे आणि म्हणून ते गप्प आहेत, हे नक्कीच त्याचे उत्तर आहे. म्हणून तुम्हाला शांत मनाने प्रत्येक संकटांचा सामना करायचा आहे आणि कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही भगवंतांचे नाम घ्या, निस्वार्थ मनाने नक्कीच तुम्ही त्यांची सेवा करा. कारण लक्षात घ्या, मामांची सेवा करण्यासाठी खरोखर भाग्य लागते. कारण प्रत्येक वेळी माणूस भगवंतांची सेवा करावं तर म्हणतो, पण तो करत नाही, हे मात्र चुकीचं आहे. जेव्हा भगवंतांची सेवा करण्याचे तुम्हाला प्रत्यक्ष भाग्य लाभत असते ते तुम्ही स्वतःला नशीबवान समजा आणि भगवंतांची सेवा अगदी निस्वार्थ मनाने करा. कारण भगवंत सांगतात, आम्ही आमच्या भक्ताला आमची सेवा करण्यासाठी प्रत्यक्ष त्याच्या मनाने तो येत नसतो, तर आमच्या मनाने येत असतो. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला भगवंतांनी त्यांची सेवा करण्यासाठी निवडलेली आहेत आणि आपण त्यांची सेवा अगदी निस्वार्थ मनाने करूया आणि आपल्या जीवनाचे नक्कीच कल्याण करूया. एवढं मात्र आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, संदेशाची आवड असेल तर मोबाईल सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर, गाळातल्या गाळात एक छोटासा हसूच असेल तर चेहरा सुंदर आणि नातं मनापासून जपली तरच आठवणी सुंदर. या गोष्टी खऱ्या आहेत. आकाशाला टेकतील असे हात नाहीत माझे, फुलांचे गीत ऐकावेत असे कान नाहीत माझे, चंद्र सूर्याला साठवून ठेवणारे असे डोळे नाहीत माझे, पण आपल्या माणसांची आठवण ठेवतील असे हृदय नक्कीच माझे आहे आणि तुमचे देखील तुम्ही ठेवा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. उगवला नबी सूर्य अजून एका प्रसन्न सकाळी, चराचरात चैतन्य आले, अंधारी रात्र कुठे गडप झाली, मंद मंद वारा डोलणारी फूल, उमललेली हर एक कळी, सोनी पिवळी कोवळी किरणी धरेवर अथांग चाहूकडे पसरली, खिडकीतून डोकावून प्रत्यक्ष आत आली हिरूच, नक्की हळूच गाळाला स्पर्श करून म्हणाली, उठा रे साऱ्यांनी, आता सकाळ झाली. मित्रांनो, भगवंत सांगतो की माझ्या प्रेमळ भक्ता, मी तू प्रत्येकाला एक नवीन सकाळ दिलेली आहे आणि खरोखर तुम्हाला भगवंतांनी जे दिवस दिलेले आहे जगण्यासाठी ते तुम्ही अगदी आनंदाने जगा, निस्वार्थ मनाने जगा. कारण आज तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तीच वेळ तुमच्यासाठी मौल्यवान आहे. म्हणून चांगल्या वेळेचा तुम्ही नक्कीच येण्यासाठी संयम बाळगा आणि नेहमी भगवंतांच्या नक्कीच तुम्ही नामात राहा. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळ पुढे आहे हे पाहून चिखलात कधी जाऊ नका. तसेच जीवनात वाईट परिस्थिती जरी आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर कधीच मनुष्याने जाऊ नये. आत्मविश्वासाने केलेल्या कार्याला कोणत्याही संकटांची भीती नसते. मुळात संकटे आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठीच बनलेली असतात. या परीक्षेत जो उत्तीर्ण होत असतो तो जीवनात यशस्वी होत असतो आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला नेहमी प्रत्येक संकटांचा सामना करायचा आहे आणि प्रत्येक वेळी मामांचे नामस्मरण देखील नक्कीच तुम्हाला करायचं आहे. आयुष्यात हे पाहणे महत्त्वाचे नाही की कोण आपल्या पुढे आहे आणि कोण आपल्या मागे, पण हे पाहायला पाहिजे की कोण आपल्याबरोबर आहे आणि प्रत्यक्ष आपण कोणाबरोबर आहोत. स्नेहसंबंध जोडणं महत्त्वाचं नसतं, स्नेहसंबंध टिकवणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. हे आपल्याला पाहण्याची गरज आहे. जेव्हा वेळ आपल्यासाठी थांबत नसते मग आपण योग्य वेळेची वाट का प्रत्यक्ष पाहत बसायचे? प्रत्येक क्षण हा योग्यच असतो, चुकतो तो फक्त आपला निर्णय. तुमचा निर्णय जर तुम्हाला चुकवायचा नसेल तर तुम्ही तुमचे निर्णय हे नेहमी नक्कीच चांगल्या पद्धतीने घ्या, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. महत्त्वाकांक्षा असल्याशिवाय माणूस मेहनत करत नसतो आणि मेहनत केल्याशिवाय महत्त्वाकांक्षा कधी पूर्ण होत नसते. सूर्योदय हे केवळ एक औचित्य असते. खरं तर सुंदर दिवस हा आपल्या सुंदर विचारांनी सुरू होतो, म्हणून तुम्ही तुमचे सुंदर विचार नेहमी सुरू ठेवा, हेच तुमच्यासाठी लाभदायक आहे. लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये खूप फरक असतो. लोक पैशाला किंमत देतात आणि आपण माणसांना, पण तुम्ही ही तुमचे कार्य कधीच विसरू नका. मित्रांनो, हसून पहा, रडून पहा, जीवनाकडे नेहमी तुम्ही डोळे भरून पहा. तुम्ही प्रत्यक्ष हजर नसतानाही तुमचं नाव कोणीतरी काढावं. प्रेम माणसावर करावं की माणुसकीवर करावं, पण प्रेम प्रत्येक आळी मनापासून करावं, एवढं मात्र नक्कीच आपल्याला लक्षात ठेवायचे. तुमच्या वाईट काळात तुमची किंमत कमी करण्याचा प्रयत्न अनेकदा अनेकजण करत असतात, मात्र संयम राखला तर तुमचं अस्तित्व कोणी संपवू शकत नाही. फक्त आत्मविश्वासाने तुम्ही कार्य करत राहा, नेहमी भगवंतांचे नामस्मरण करीत चला, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. अंतर्मनात किती संघर्ष जरी असला तरी चेहऱ्यावर हास्य दाखविणे हाच जीवनातील सर्वश्रेष्ठ अभिनय असतो. नक्कीच इच्छेतून हक्कात आणि हक्कातून शब्दात जी उमटते ती असते खात्री. स्मृतीतून कृतीत आणि कृतीतून समाधानात जी दिसते ती असते जाणीव. मनातून ओठांवर आणि ओठावरून पुन्हा मनात जाते ती असते आठवण. म्हणूनच मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत काही ना काही लपलेलं आहे. आपल्याला प्रत्येक वेळी मामांचे नाम घ्यायचं आहे, एवढं मात्र नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. विचार बदलले की तुमचा स्वभाव बदलून जाईल. जर तुम्ही तुमचा स्वभाव बदलला की तुमची सवय बदलून जाईल. जर तुम्ही तुमची सवय बदलली की व्यक्तिमत्व बदलून जाईल. व्यक्तिमत्व बदलले की तुमचे भवितव्य बदलून जाईल. नक्कीच बदल घडवत चला आणि नेहमी जीवनामध्ये पुढे नक्कीच तुम्ही जात चला. आयुष्य दर दिवशी प्रत्यक्ष तुम्हाला नवे कोरे 24 तास देऊन जातो. तुम्ही त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करत बसायचं, हे आलेला क्षण जगायचं, हे प्रत्यक्ष तुम्ही ठरवायचं असतं. बाकी परमेश्वरांनी प्रत्येकाला 24 घंटे तर दिलेली आहेत. त्या 24 घंट्यामध्ये कोण काय करतं हे प्रत्यक्ष आपल्यावर आहे आणि तुम्ही त्या 24 घंट्यामधले काही तास किंवा काही मिनिट बाळूमामांचे नामस्मरण करण्यासाठी नक्कीच द्या. कारण लक्षात घ्या, ईश्वरांची भक्ती करणे हे प्रत्येकाला जमत नसते. कारण ईश्वरांची भक्ती करण्यासाठी नक्कीच भाग्य लागते आणि तुमचेही भाग्य आहे की भगवंतांनी तुम्हाला त्यांची भक्ती करण्यासाठी नक्कीच निवडले आहे. आज सकाळी धुक्याने एक प्रत्यक्ष छान गोष्ट शिकवली की जीवनाचा प्रत्यक्ष जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरच पाहण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप प्रत्यक्ष मोकळा तुमचा होत जाईल. नक्कीच सकाळच्या वेळी एकच इच्छा प्रत्येकाची असावी, आपली नाती वाऱ्यासारखी असावी, जरी दिसत नसली तरी त्यात मायेची ऊब असावी. शब्दातही वर्णता येणार नाही एवढ्यात त्यात मात्र प्रत्यक्ष आपुलकी असावू नक्कीच असावी. नक्कीच आपुलकीच असेल तर जीवन सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर, गाळातल्या गाळात एक छोटंसं हसू असेल तर माणसाचा चेहरा सुंदर आणि नाती मनापासून जपली तर खरोखर आठवणी सुंदर असतात. आनंदी चेहरा तुमची प्रत्यक्ष शान वाढवेल, पण आनंदाने केलेले कार्य हे तुमची ओळख वाढवत असतो, हे मात्र अगदी खरे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक सकाळ या सुंदर फुलासारखी बहरलेली असो, हेच आम्ही भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो. आरसा आणि हृदय दोन्ही तसं पाहायला गेलं तर नाजूकच असतात. फरक एवढाच असतो, आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आणि फक्त आपले लोक दिसतात. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळू मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जर तुम्ही मामांचे नाम घेत असाल तर खरोखर तुम्ही त्यांचे नाम अगदी निस्वार्थ मनाने घ्या. कारण एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, आपण जर भगवंतांच्या नामात असेल तर भगवंत देखील आपल्या प्रत्येक वेळी सोबत असतील, हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. म्हणून तुम्ही निस्वार्थ मनाने बाळू मामांचे नक्कीच नामस्मरण करत राहा आणि नेहमी अगदी निस्वार्थ मनाने भक्ती करा. कोण तुम्हाला काय म्हणते याचा विचार करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या आयुष्यात किती प्रमाणात चांगले कर्म केलेले आहे यावर तुम्ही सर्वात जास्त नक्कीच लक्ष केंद्रित करा. ज्याच्या मनी असेल मामांचे नाम त्याच्या जीवनातील होतील संकटे प्रत्यक्ष कम. म्हणून मित्रांनो, तुम्ही अगदी निस्वार्थ मनाने मामांचे नामस्मरण करा, यातच तुमच्यासाठी सर्वात चांगले दिवस नक्कीच लपलेले आहेत.
एक गोष्ट मात्र खरी आहे, यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं असतं. कारण यशाची व्याख्या इतर ठरवत असतात, तर समाधानाची व्याख्या स्वतः आपण ठरवत असतो. म्हणून समाधानी राहा. नक्कीच अक्षराहून निघतात भावना, भावनेतून वाहत असते प्रेम, प्रेमातून बनत असते ते जीवन. हे जीवन म्हणजे तुमच्या प्रत्यक्ष जीवनामध्ये भगवंतांची भक्ती प्रत्यक्ष तुम्हाला या नक्की जीवनामध्ये करायची आहे. नक्कीच वाहनाची पुढची काच कधीही मोठी असते आणि मागे लक्ष ठेवण्याचा आरसा मात्र छोटा असतो. कारण कालचक्रात भूतकाळाला प्रत्यक्ष फार महत्त्व आहे. तेव्हा मागे प्रत्यक्ष तुमच्या भूतकाळाकडे फक्त तुम्ही तुमचे लक्ष ठेवा, मात्र भविष्यकाळाकडे विशाल नजरेने पहा आणि पुढे जात राहा, ते म्हणजे भगवंतांच्या नामाने. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आपण भगवंतांचे नाम तर घेतोय, पण भगवंतांची प्राप्ती खरोखर कशा पद्धतीने करावी, तर तुम्हाला सांगून टाकतो. भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी एकच करा, चांगले कर्म आणि निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची सेवा करा. आयुष्याच्या पुस्तकात रोज काहीतरी लिहित राहा. प्रत्येक दिवस हा आपला सुंदर असतो, त्याला अधिक सुंदर बनवणं हे मात्र आपल्या हातात आहे. म्हणून प्रत्येक दिवस नक्की अविस्मरणीय बनवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहा आणि रोज यशाला प्रत्यक्ष जिंकत राहा आणि रोज नेहमी भगवंतांचे तुम्ही नामस्मरण नक्कीच करा. दुःखाचे डोंगर जरी कोसळले तरी आयुष्याने पुन्हा सावरायला शिकविले. सुखाचे प्रत्यक्ष पडणारे हळुवार चांदणे आयुष्याने पुन्हा पाहायला शिकविले. फुलाच्या वाटेवरचा प्रीतीचा गंध नक्की गंध आयुष्याने पुन्हा घ्यायला शिकविले. नक्कीच आयुष्यामध्ये काही शिकलो अगर न शिकलो, पण या आयुष्याने भरपूर काही शिकविले. नक्कीच मित्रांनो, रोज भगवंतांचे नाम घेतल्याने आपल्या आयुष्यात ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, ज्या काही नकारात्मक आपण विचार करत आहोत, त्या प्रत्येक नकारात्मक विचारांचा नक्कीच अंत होऊन जातो. ज्या ज्या स्थळी तू घेशील माझे नाम, त्याच्या स्थळी असेल मी तुझ्या पाठीशी ठाम. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, तू घाबरू नको. घाबरण्यापेक्षा तू माझ्या भक्तीमध्ये राहा, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकांसाठी एक गोष्ट चांगली आहे. गुरुकृपा झाली की जीवनातील किती अशक्य कोडी जरी असले तरी ते अलगीत प्रत्यक्ष अलगदपणे सुटून जातात. आणि खरोखर गुरुकृपा करण्यासाठी आपल्याला गुरूंची प्रत्येकाळी सेवा करायची आहे, अगदी निस्वार्थ मनाने. म्हणून तुम्ही मामांची नेहमी सेवा करा, ती म्हणजे निस्वार्थ मनाने करा. कारण निस्वार्थ मनाने केलेली नक्कीच मामांची सेवा ही कधीच व्यर्थ जात नसते.
नक्कीच एवढा मात्र गोष्टी आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायच्या आहेत. हा संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकला असाल तर आम्ही तुमचे नक्कीच आभार मानतो. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्याच गोष्टी मी तुला नक्कीच देईल. तू फक्त नेहमी माझ्या भक्तीमध्ये राहा, ते म्हणजे निस्वार्थ मनाने माझी भक्ती कर, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. जसा असा आधार द्यावा, जाणीवही प्रत्यक्ष होऊ नये, उणीवही राहू नये, हे गुरु माऊली. नक्कीच मित्रांनो, आपण प्रत्येकाला वाटत असते की आपण आपल्या आयुष्यात काय करावे जेणेकरून आपले जीवन सार्थक व्हावे. तर फक्त तुम्ही चांगले कर्म करा, नक्कीच तुमच्या जीवनात सर्व गोष्टी उत्तम होतील, हे मात्र नक्कीच खरे. धन्यवाद.